नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रावरून राजकीय संघर्षाला सुरुवात झाली आहे. माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी आमदार बाबर यांच्यावर हल्लाबोल केलाय. विद्यापीठ उपकेंद्राचे संपूर्ण श्रेय आमदार पडळकर यांच्यासह चंद्रकांत दादा आणि मुख्यमंत्र्यांनाच असल्याचा दावा पडळकर यांनी केलाय. उपकेंद्राच्या मंजुरीबाबत आमदार बाबर यांना काहीच माहीत नसल्याचा दावा देखील ब्रह्मानंद पडळकर यांनी केलाय. ब्रह्मानंद पडळकर यांनी विट्यातील स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांवर देखील टीकास्त्र सोडलंय. विट्यातील भाजपचे पदाधिकारी आमदारांच्या वळचणीला जातात असा आरोप ब्रह्मानंद पडळकर यांनी केलाय. पडळकर यांच्या आरोपानंतर आता खानापूर तालुक्यात निवडणुकीपूर्वीच राजकीय संघर्ष पेटणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे मंजूर झाल्यानंतर खानापूर तालुका भाजपच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद पडळकर यांचा विटा शहरात नागरी सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी विटा नगर परिषदेसह पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका भाजपा स्वतंत्रपणे ताकदीने लढवणार असल्याची घोषणा केली. आपल्या संपूर्ण भाषणात आमदार पडळकर यांनी आमदार सुहासभैय्या बाबर यांच्यावर थेट टीका करण्याचे टाळले. मात्र त्यांची उणीव भरून काढत माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी शिवाजी उपकेंद्रासह अन्य विषयांवरून आमदार सुहास बाबर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. तसेच विट्यातील भाजपचे स्थानिक पदाधिकारी आमदार बाबर यांच्या वळचणीला जात असल्याचा गंभीर आरोप देखील ब्रह्मानंद पडळकर यांनी केला.
करतो. आपण बघितलं भाषणामध्ये भैयानी सांगितल्या काय गोष्टी, काय निलेशनं सांगितलं, काय संदीप तात्यानं सांगितलं. खरं तर तात्या आता या तालुक्यामध्ये आता ती वेळ राहिलेली नाही. कुठल्या तरी पोलिसांनी यावं आणि आपल्या कार्यकर्त्याला कुठंतरी खोट्या केसमध्ये घालायचा प्रयत्न करावा, ते आता विषय संपलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीचे काम ताकदीने या तालुक्यामध्ये करायचं आहे. मग आता बाबांनी सांगितलं 24 तास भारतीय जनता पार्टी या तालुक्यामध्ये कसे वाढेल याचं आपल्याला काम करायचं आहे. आमदार बरेच इथं होऊन गेले, पण चिखलहोळ गावाचा प्रश्न 40 वर्ष या गाड्यांना गाव दिसला नाही. आता आपण बघितलं टेंभूचं इथं आपण विसापूर सकलचं जे आपलं काम होतं ते काम सुद्धा एवढं मोठं आमदार साहेबांनी केलं आणि हे काम आपल्याला भविष्यामध्ये करायचं आहे. जतमध्ये जर आमदार साहेब असले तरी सुद्धा त्यांचं सारं लक्ष खानापूर तालुक्यामध्ये.
इथं आपण बघितलं, शिवाजी विद्यापीठचा विषय निघाला उपकेंद्राचा आणि त्यावेळी तिथल्या मेजरने मला फोन केला आणि मेजर म्हणले, आपल्याला खानापूरचं उपकेंद्र ताकदीनं आणायचं आहे. आणि मी आज सांगतोय, ते श्रेय फक्त पडळकर साहेब, चंद्रकांत दादा आणि फडणवीस साहेबांना आहे. या तिघांना श्रेय. हे साऱ्या लक्षात घेतलं पाहिजे. आदल्या दिवशी 11 वाजता मी सांगितलं होतं की लोकांनी तुम्ही जावा आणि बाबा आमची लोक तिथं 11 वाजता पोचली होती आणि इथल्या आमदाराला 12 वाजता कळलं की बाबा उपकेंद्र झालंय. म्हणजे एवढं ताकदीनं काम करणारा आपल्याला नेता मिळाला आला आहे आणि त्यांच्या पाठीमागं आपल्याला ठाम उभा राहायचं आहे. आता जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, हे आपल्याला ताकदीनं उभा इथं राहायचं आहे. ताकदीनं आपल्याला इथं मतदान घ्यायचं आहे आणि निवडणूक लढवायची आहे. मला खात्री आहे, आता कुठलाच गटमध्ये आपला ढिला नाही, त्यामुळे आपण इथं विजयाची मुहूर्तमेढ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 100% करू आणि तुम्ही सर्वजण यासाठी ताकदीने उभा राहणार आहे. आता आता बघितलं असेल तात्या, इथं खानापूरमध्ये नव्ह, या विटा शहरामध्ये आणि खानापूरमध्ये काय जर झालं तर गडी गारडीचं पेढ वाटाय तयार असते. पोरगा कोणाला उद्या, पण पेढ मात्र गाडीकर वाटणार. त्यामुळे श्रेयवादात आपण कोणी न अडकता आपल्याला काम करायचं आहे, काम करायचं आहे आणि हे काम आपल्याला करत राहावं लागणार आहे. मी आज सांगतोय, खानापूरच्या प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद यायला आम्ही कुठे कमी पडणार नाही. आज तुम्ही बघितलं, एवढा मोठा कार्यक्रम झाला. जर आज पाऊस नसता तर कार्यक्रम काय असतो हे तुम्हाला आज कळलं असतं. आज एवढ्या माता भगिनी आल्या, खरं तर आनंद आहे. विटा शहरामध्ये कार्यक्रम होणं फार अवघड होतं, लोक मिळत नव्हती, पण लोकांना पण कळायला लागलंय की बाबांनो, पडळकर बंधूंचं काम काय आहे, भारतीय जनता पार्टीचं काय काम आहे. बाबा, मला विनंती करायची आहे तुम्हाला की इथं जी काय बोगसगिरी, कोणतरी एखादा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी होणार, पद घेणार, पुन्हा कोणा तर कामं करणार. आमचं मत स्पष्ट आहे सदाभाऊ की इथं जो काम भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी होणार आहे त्यानं भारतीय जनता पार्टीचंच काम केलं पाहिजे आणि हे तुम्ही साऱ्या वरिष्ठांना बोललं पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, खरं तर आता काय महिन्याभरात या 10-15 दिवसात आपल्या पदांची ते निवडणूक आहे आणि विट्यामध्ये पहिल्यांदा पंकज भाईच्या माध्यमातून सदस्य नोंदणी, डॉक्टर साहेब तुम्ही पण बघितलं असेल, एक नंबरची सदस्य नोंदणी इथं झालेली आहे. एवढं काम ताकदीनं आपल्या खानापूरमध्ये झालंय. खानापूरमध्ये बघितलं असलं तर इथलं पहिलं पदाधिकारी भाजपचं पद घेणार, पण कोणातरी आमदाराच्या वळचणीला असणार, हे भविष्यामध्ये होणार नाही. भारतीय जनता पार्टी ताकदीनं या खानापूर आणि विसापूर सरकारमध्ये काम करेल. पुन्हा मी एकदा साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही ताकदीने या कार्यक्रमाला, खरं तर आता 9:30 झाल्या आणि मग इथं आता सदाभाऊ बोलणार आहेत, शेठ बोलणार आहेत, त्यामुळं मला बोलण्याची संधी संयोजकांनी दिली. मी संयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण टीम थोडे आहे, पण आमची टीम अशी आहे की एकजूट आहे.
आणि त्यामुळे एकजूट येत राहण्यानं हे जे आज जो कार्यक्रम झाला आहे तो सक्सेस झाला आहे. त्यामुळे मी तुमचं साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकंदरीतच भाजपच्या नवीन पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन विटा नगर परिषदेसह पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका भाजप ताकदीने लढवणार असल्याची घोषणा पडळकर बंधूंनी केली आहे. त्यामुळे आगामी काळात आमदार सुहास बाबर, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्यासह आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गटातील राजकीय संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. नमस्कार.